आणि इतका वेळ आतल्या बोलण्याकडे लक्ष देणाऱ्या कावेरीने तोंड काढून पुन्हा बाहेर पाहिले. गार गार वारे अंगाला झोंबत होते. बराच वेळ गळ्याभोवती असलेला पदर कावेरीने डोक्यावरून घेतला. कान झाकले गेल्यामुळे तिला तितकेच बरे वाटले. कपाळावर नाचणाऱ्या बटा तिने डाव्या हाताने मागे सारल्या नि वर आकाशाकडे सहज नजर टाकली. सारे आकाश कसे निरभ्र होते. स्वर्गातल्या पुण्यवान गोष्टी नि चेहरे मानवाला दिसू नयेत म्हणूनच जणू काय स्वर्गाच्या दारावर निळा पडदा टाकण्यात आला होता. ती शुद्ध पक्षातली पंचमी होती. चंद्र केव्हाच अस्तमान झाला होता आणि असंख्य तारे चमकत होते. तारकांच्या त्या अंधुक प्रकाशात नजरेसमोरून झपाट्याने धावत जाणारी झाडे, शेते नि माळराने पाहणाऱ्याच्या मनावर एक प्रकारचा गूढ ठसा उमटवीत होते. तिच्या मनात आले, गेली कित्येक वर्ष रोज न चुकता गाडी या मार्गाने जात असेल. या अचल सृष्टीच्या नजरेखालून गाडीच्या कितीतरी खेपा झाल्या असतील, होतील, पण त्यांचे या स्थिर सृष्टीला काय? किती नाना प्रकारचे उतारू या गाडीने जात असतील. कोणीतरी अत्यवस्थ असल्याची तार आल्यामुळे जात असेल, कोणी पुत्रप्राप्ती झाल्याची शुभवार्ता कानी पडल्यामुळे प्रवास करीत असतील, कोणाला हजारांचा सौदा पटवायचा असेल तर कोणी सावकाराचे तोंड चुकवण्यासाठी निघाला असेल. एखादे नूतन विवाहित जोडपे स्वर्गीय प्रेमाचा दिव्यानंद अनुभवीत दुसऱ्या वर्गातून प्रवास करीत असेल तर लग्नानंतर अल्पावधीतच नवऱ्याला, सासरच्या मंडळींना नि संसाराला विटल्यामुळे घरी न कळवता पळून जाणारी माझ्यासारखी एखादी असहाय्य तरुण स्त्रीही असेल. त्या विचारासरशी तिच्या अंगावर विलक्षण शहारे आले. ज्या गाडीने विवाहानंतर आपण प्रथम दिमाखाने पुण्याला गेलो होतो त्याच गाडीतून पळून आलेली एक असहाय्य स्त्री म्हणून आपण पाय ठेवणार. किती विचित्र परिस्थिती होती ही, विचित्र आणि शोचनीयही. विचारांच्या अतिरेकाने डोके सुन्न होऊन जड झाल्यासारखे वाटल्यामुळे तिने तोंड आत घेतले, खिडकी बंद केली आणि तावदानाच्या काचेवर डोके टेकले. पुण्याचे स्टेशन यायला अद्याप बराच अवकाश होता. सकाळ होईल, पुणे येईल, पण करायचे काय पुण्यात जाऊन? मावशीही नसल्यामुळे पुण्यात हक्काने उतरता येईल असे कोणीच नव्हते. मग पुण्याला जायचे काय कारण होते? एकदाच काय ती पुण्याला आली होती. मग पण गाडी अखेरीस उभी राहणार होती पुण्यालाच आणि इतर शहरांच्या मानाने अफाट पसरलेले पुणेच तिला बरे वाटले. नाही म्हणायला पूर्वी ती ज्या आपल्या मावशीकडे उतरली होती त्या मावशीच्या बिऱ्हाडाजवळ तिची एक मैत्रीण राहत होती. मिळवता आनंदी नवरा नि छोटासा गोड हसरा छोकरा हा आपल्या मैत्रिणीचा रम्य चिमुकला संसार पाहून तिला वाटले होते, एक दिवस आपणही असाच संसार थाटू, असाच, यापेक्षाही दिमाखदार. इनामदारांची पत्नी आहोत आपण, मैत्रिणीच्या नवऱ्यासारख्या एखाद्या कारकुनाची नाही.
मैत्रिणीने तिला विचारले होते, कावेरी, लग्न झालं म्हणे तुझं? बरं झालं बाई. इनामदार आहेत ना यजमान? नुसते नावाचे नाहीत काही, खरोखरी श्रीमंत आहेत म्हणे. अगं आम्हाला नुसतं आमंत्रण तरी द्यायचंस. पण कावेरीने जेव्हा तिला आपले लग्न एका लहानशा खेडेगावी फारसा गाजावाजा न करता एका दिवसात उरकून घेतल्याचे सांगितले, तेव्हा तिच्या मैत्रिणीने जरासे आश्चर्य व्यक्त केले आणि म्हटले, म्हणजे नवलच आहे म्हणायचं. असं कसं ग? सासरची काहीच माहिती नसलेल्या कावेरीने तिला फक्त एवढेच सांगितले, खरं सांगू तुला, अजून मला तितकी माहिती नाही, पण श्रीमंती घरात दिसते खरी. मला एकच बरं वाटलं, भाऊंना फारसा हुंडा द्यावा लागला नाही. तिची मैत्रीण त्यावर नुसती हसली होती. कावेरीने तिला विचारले, हसलीस का? उगीच हुंड्यावरून आठवण झाली. काय? काही नाही, आमच्याकडे मला नेहमी म्हणायचं असतं, तुझ्या वडिलांनी मला 250च हुंडा दिला म्हणून. तुझं सासर श्रीमंत असूनही त्यांनी फारसा हुंडा नाही घेतला. माझं राहू दे ग, पण तुला कशाला हुंडा आड येईल? दिसायला चांगली आहेस तू. माझं सगळंच ठीक आहे कावेरी, निदान सध्या तरी आनंदात आहे मी. यांना पगारही बरा मिळतोय नि घरात आम्ही 3 माणसं, हे मी आणि मोहन. खरंच काय ग, एक विचारू का? का रागावशील? इश्श, विचार की, राग कसला यायचा आहे? विचारू? ओळख झाली की नाही त्यांची तुझी? कावेरीच्या चेहऱ्यावर लाजेचा नाच सुरू झाला. खालीवर होणाऱ्या उरोजांवर हात ठेवीत तिने म्हटले होते, काहीतरीच तुझं, अजून नीट बोललेही नाहीत माझ्याजवळ. एक दोनदा मीच बोलायचा प्रयत्न केला, पण मला खरंच लाज वाटली. आणि हे सांगतानाही कावेरी खरोखरच लाजली होती. तिच्या मैत्रिणीने तिला कानमंत्र दिला, अगं सगळं होतं नीट, नाहीतर आपणच व्हावं झालं जरासं धीट. चल चावट आहेस झालं, असं म्हणून कावेरीने तिला दूर केली होती. त्या साऱ्या गोष्टी कावेरीला आठवल्या. आपले लग्नच झाले नसते तर, असा एक विचित्र विचारही तिच्या मनात येऊन गेला. खरंच लग्नच झालं नसतं तर आपण आनंदानं आपल्या घरी राहिलो असतो. पण तसे राहण्यात तरी आनंद होता का? होय, लग्नानंतरच्या आयुष्याशी तुलना करता खास होता. तिच्या लग्नाचे ठरले तेव्हा सावत्राईच्या काचातून सुटल्याबद्दल तिला केवढा आनंद झाला होता. झाले, आईचा काच सुटला, वडिलांचा जीव हलका झाला. सारे म्हणाले, छान झालं, कावेरीचं लग्न जमलं, इनामदारांची सून होणार, छान छान.
दुसरे कोणी म्हणाले होते, चांगलं बाळबोध दिसतंय घराणं, मुलानं पाहिली देखील नाही मुलीला, सासऱ्याला पसंत तर मुलाला पसंत. इतर स्वतःचं स्वतःच जमवणाऱ्या शहरी छचोर मुलांसारखे नाहीत दिसत इनामदार, किती झालं तरी खानदानी वळण. शेजारणी म्हणाल्या, कावेरी सुटलीच बाई, माईंनी फार हाल केले हो तुझे, बरं झालं तुला सासू नाही म्हणे, बाकी तेही चांगलंच म्हणा, उगाच त्रास नको, पहिल्या दिवसापासून तू मालकीण. कावेरी उल्हासित अंतःकरणाने सगळे ऐकत होती. एकदा तिला वाटले होते, आपले भावी ते पाहावेत प्रत्यक्ष लग्नाआधी, पण तसे ती वडिलांना कसे सांगणार? भाऊ तिचे वडील करतील ते चांगलेच असेल अशी तिची पूर्ण खात्री होती. लग्न सोहळा पार पडला तो तिच्या कोकणातल्या गावीही नाही आणि सासरच्या गावीही नाही, तर मुलाचे मामा राहत असत त्या तिसऱ्याच एका छोट्याशा खेडेगावात. फारशी गडबड नाही, गाजावाजा नाही, माणसे नाहीत, काही नाही. तिला आश्चर्य वाटले, एवढे इनामदार घराणे, थोरल्या मुलाचे लग्न, पण काहीच गडबड नाही, असे का? इतकी साधी माणसे आहेत. तिने आपल्या पतीला प्रथम पाहिले ते अंतरपाट दूर झाल्यानंतर माळ घालताना. तसे चांगले होते दिसायला. तिने त्यांच्या गळ्यात माळ घातली. पौरोहित्य करणाऱ्या भटजींनी सांगितले, हं केशवराव घाला माळ. पण माळ घालण्याऐवजी केशव ताठर डोळे करून तिच्याकडे पाहत होता. अष्टपुत्री नेसलेल्या कावेरीला त्याचे ते पाहणे चमत्कारिक वाटून ती स्वतःशीच म्हणाली, हे काय? भटजी पुन्हा म्हणाले, हां इनामदार साहेब घाला माळ. पण इनामदारांनी पुन्हा डोळे ताठ केले आणि ओरडून म्हटले, मला फसवताय काय? रोशन कुठाय? आला आला रोशन आला, असं काय करताय, माळ घाला. कोणीतरी चपळाईने पुढे आले नि इनामदारांचा हात धरून कावेरीच्या गळ्यात माळ टाकण्यात आली. घास, रासनहाणी, वरात असले काहीच प्रकार झाले नाहीत. लग्न सोहळा आवरला नि कावेरीने सासरी प्रयाण केले. सासरी जाताना घरची ओढ लागावी असे भाऊंशिवाय जिव्हाळ्याचे कोणीच नव्हते. माईंना काही वाईट वाटले असेल तर ते एक फुकट अन्नावारी काम करणारे माणूस कमी झाले एवढेच. भाऊंनी तिच्या पाठीवर हात ठेवून तिला सांगितले होते, जा जपूनच, तुझ्या आईमागे मीच लहानाची मोठी केली तुला, नीट जपून वाग. तिचा कंठ दाटून आला होता. झाले ते कोकणचे घर, घरामागचे ते माड, विहिरी, रहाट चालताना होणारा कुर कुर असा विचित्र पण लयबद्ध आवाज, मैत्रिणी, समुद्रावर हिंडायला जाणे, सारे सारे नाहीसे होणार होते. कुठले ते देशावरचे खेडेगाव, अपरिचित श्रीमंत माणसे, इथेच वाकलीस, इथेच बसलीस, इथेच चुकलीस अशा तक्रारी. नको ते विवाहित आयुष्य. गाडीतून उडी टाकावी आणि घराकडे धाव घ्यावी.
पण प्रसंग माणसाला तयार करीत असतो. ती सासरी आली. 2च दिवसांनी घरकामात लक्ष घालू लागली आणि तसे लक्ष घालणे तिला भागच होते. सख्खी सासू तिला नव्हतीच. तिचा फोटो मात्र मुख्य दिवाणखान्यात टांगलेला होता. रुंद कपाळ, रेखीव नाक डोळे आणि चेहऱ्यावरचा खानदानी प्रेमळपणा. तिला वाटले सासूबाई असत्या तर कदाचित आपली आईची उणीव दूर झाली असती. तशी एक म्हातारी मावसका आतेसासू होती घरात, पण 2 वेळ जेवणे आणि संध्याकाळी राम मंदिरात पुराणाला जाणे याशिवाय तिला काहीच करता येत नसे. तिचे सासरे आबासाहेब पाहिल्याबरोबर नजरेत भरावी अशी भव्य देहयष्टी होती त्यांची. सफेद होऊ पाहणाऱ्या छपरी मिशा, घेरा, जुन्या पद्धतीचा अंगरखा, त्यावर स्वच्छ उपरणे, पायात वाहणा. पण का कोण जाणे, कावेरीचे मत काही त्यांच्याबद्दल फारसे चांगले झाले नाही. उलट तिला वाटले, हा इसम फायद्यासाठी काय वाटेल ते करायला मागे पुढे पाहणार नाही. त्याशिवाय तिला 2 नंदा होत्या, पण त्या आपापल्या सासरी नांदत होत्या. म्हातारी मावसकी आतेसासू सोडली तर आणखी एक व्यक्ती घरात होती. ती म्हणजे तिच्या नवऱ्यापेक्षा 2च वर्षांनी लहान असा तिचा दीर चंद्रकांत. सारे त्याला चंदू अगर चंदूलाल म्हणत. इतरांनी तसे म्हणावे असाच तो वागे. इंग्रजी 5वीतच त्याने शाळेला रामराम ठोकला होता. विलायती शिक्षणावर बहिष्कार असला तरी विलायती आचार त्याला हवेसे वाटत. त्याचे ते रंगीबेरंगी कपडे आणि बोलण्याची ऐट पाहून हा अर्धवट शाळा सोडलेला असेल असे कुणालाही वाटले नसते. कधी साहेबी तर कधी पठाणी, मुसलमानी असले वेश करून गावात मिरवणे हा त्याचा आवडता व्यवसाय होता. श्रीमंती असल्यामुळे मित्र मिळायला काहीच अडचण नव्हती. सारे म्हणत, चंदूलाल चैन आहे तुमची, थोरला भाऊ केशव वेडपट होऊन बसलाय, आता आबासाहेबांच्या मागे इस्टेट तुमचीच. कावेरीला या साऱ्या प्रकाराची कल्पना प्रथम कुठून यायला? आपला नवरा असं बावचळल्यासारखं काय करतोय असा एक विचार मात्र लग्नाच्या वेळेस तिच्या डोक्यात आला होता. पण जावई बापूंची तबीयत बरी नाही असे उत्तर मिळाल्यामुळे तिला गप्प बसावे लागले होते. लग्नानंतर सासरी गेल्यावर ती पुण्याला गेली होती, पण तेथून परत आल्यानंतर आबासाहेबांनी तिला सांगितले होते, तू मास्तरची मुलगी नाहीस, इनामदारांची सून आहेस. घराण्याच्या इभ्रतीला साजेल असंच तुला वागलं पाहिजे. अलीकडच्या शहरी मुलींप्रमाणे नवऱ्याशी बडबडणं, गप्पा मारणं, हिंडणं असले प्रकार चालायचे नाहीत. आणि त्यातून तो आजारी आहे. मी सांगेपर्यंत त्याच्या खोलीत पाऊल टाकता कामा नये. जाशील तर याद राख, या घरात माझी सत्ता आहे.
पतीकडे जायला मुलगी किती उत्सुक असते हे तिला मैत्रिणींच्या सांगण्यावरून ठाऊक होते. असे असताना मामांजींनी असे का सांगावे याचे तिला नवल वाटले. किती मनोरे रचले होते तिने. आपले घर, आपली खोली, आपले हौशी पती. नूतन विवाहित तरुणींच्या स्वप्नसृष्टीत, भावी आयुष्याच्या रम्य कल्पनाचित्रात कोणते मधुर रंग भरले जातील हे काय सांगायला पाहिजे. सासऱ्याने बजावले होते तरी तरुण मन गप्प कसे बसणार? त्याच दिवशी दुपारी तिला हवी होती तशी संधी आली. चंदू गावात भटकत होता. आबा कोठेसे गेले होते. म्हातारी सासू माझघरात खोकत बसली होती नि गडी माणसे आपापल्या कामात होती. ज्याची आपली जन्मगाठ बांधली गेली त्याच्याशी चार शब्द बोलावेत म्हणून मोठ्या अधीरतेने तिने नवऱ्याच्या खोलीकडे धाव घेतली. तिचा नवरा आबासाहेब इनामदारांचा थोरला मुलगा केशव खुर्चीवर स्वस्थ बसला होता. कावेरी धिटाईने दारापर्यंत गेली आणि उभी राहिली, अगदी स्तब्ध. तिची अपेक्षा होती त्याने मागे वळून पाहावे आणि म्हणावे, कोण? कावेरी? ओहो, ये ना, मी वाट पाहतोय, अजून का नाही आलीस? तसे काहीच घडले नाही. 5 मिनिटे कावेरी तशीच उभी होती, तरी केशवने तिच्याकडे पाहिले नाही. त्याच्या अंगातल्या शर्टवर तपकिरीचे डाग पडले होते. दाढी थोडीशी वाढली होती आणि शून्यपणे तो आढ्याकडे पाहत होता. कावेरीच्या अस्तित्वाची जाणीव त्याला असल्याचे यत्किंचितही दिसले नाही. अखेरीस तीच पुढे झाली. औत्सुक्य आणि भीती यांचे विलक्षण संमिश्र सुख तिला होत होते. सावकाश जवळ जाऊन तिने हळूच विचारले, काय होतंय? असं काय बसायचं बरं? केशवने तिला ओळखले की नाही कोण जाणे. त्याने तिच्याकडे वेड्यासारखे पाहत म्हटले, कोण तुम्ही? का आला तिथे? कावेरीला काहीच कळेना. हा थट्टेचा एक प्रकार तर नसेल ना, अशी ओझरती शंका तिला आली. पण त्याच्या गंभीर मुद्रेकडे पाहिल्यावर तिला तेही खरे वाटेना. हलकेच पण प्रेमळ आवाजात तिने म्हटले, असं काय करायचं? मी कावेरी, तुमची पत्नी. पण तिचे वाक्य पुरे झालेच नाही. छोट्याशा बिंदूतून गोष्टीतला मोठा राक्षस निर्माण व्हावा तसा केशव एकदम चवताळून उठला आणि जवळजवळ अंगावर धावत जाऊन मोठ्याने ओरडला, झूट, एकदम झूट. कोण माझी तू? मी फक्त रोशनला ओळखतो. बोल, तू रोशन आहेस? आणि हे विचारताना त्याने तोंड, डोळे आणि हात असे काही केले की विजा आणि मेघांचा कडकडाट ऐकताच लहान बालकाने घाबरून जावे तशी ती घाबरून गेली. तिच्या तोंडातून अक्षर उमटेना. घशाला कोरड पडू लागली. हातापायांना प्राण नाही असे वाटू लागले. अक्षरशः दीन होऊन तिने फक्त नकारार्थी मान हलवली.
पहिल्यापेक्षाही दुप्पट जोराने केशवने गर्जना केली. बोल, नाहीस ना तू रोशन? चल निघ मग. खबरदार पुन्हा खोलीत पाऊल टाकशील तर जीव घेईन. केशवने असा काही अभिनय केला की बाईनेच काय, पण आडदांड माणसानेही घाबरावे. कावेरी त्याच पावली खोलीबाहेर आली. भीतीने तिचे अंग इतके थरथरत होते की केशवने खोलीचा दरवाजा धाडकन लावून घेतला तेही तिच्या लक्षात आले नाही. हे काय आहे? आपले पती असं काय करतात? ही रोशन कोण? लग्नाच्या वेळेसही ते असंच काहीसं म्हणाले होते. तिला काहीच कळेना. सामान्य बाईच्या डोक्यात येणारा एकच विचार तिच्यापुढे नाचत होता. काय वाढून ठेवलंय आपल्या आयुष्यात? तशा स्थितीतही तिचे लक्ष कौलाराखाली बसलेल्या एका चिमणीकडे गेले. चिमणी बसली होती आणि दुसरा चिमणाच असावा तो तिच्या चोचीत चोच घालीत होता. हाय, आपल्या नशिबी! तिला एक जबरदस्त हुंदका आला. कसाबसा तिने तो आवरला. पदराने डोळे पुसले आणि सहज बाजूला नजर टाकली. तिचा धीर चंदू एकाग्रतेने तिच्याकडे पाहत उभा होता. धीरासमोर शोभा नको या विचाराने तिने डोळे पुसले आणि ती चालू लागली. वहिनी, चंदूने हाक मारली. तिला पेच पडला. जावे की थांबावे? थांबावे तर काय म्हणून? विचारल्यानंतर काय उत्तर द्यायचे? पुढे जावे तर उर्मटपणा पदरी येतो. अखेरीस ती थांबली. वहिनी, केशवच्या खोलीत गेला होता? चंदूने सहानुभूतीने विचारलेल्या प्रश्नाला तिला खोटे उत्तर देववेना. तिने खालच्या मानेने म्हटले, हो, गेले होते. कशाला गेला होतात? का, मी नाही जायचं तर कुणी? मी सांगतो, जीव शाबूत राहावा असं वाटत असेल तर त्याच्या खोलीत जाऊ नका. त्यातून जावंसं वाटलंच तर माझी खोली. आणि फिदी फिदी हसत तो तिथून निघून गेला. कावेरीला त्याचा राग आला, पण ती काय करणार? सारा दिवस विषण्ण चित्ताने ती कसेतरी घरकाम करीत होती. घरातल्या भानगडी एक वेळ घरातल्या माणसांना कळणार नाहीत, पण गडी माणसांना खास कळतात. सारवण करायला येणाऱ्या सगुणा मोलकरणीने दुसऱ्या दिवशी सकाळी तिला विचारले, वहिनीबाय, तुम्ही काल सांच्या वक्ताला केशवदादांच्याकडं. कावेरीने बावरून म्हटले, कुणी सांगितलं तुला? तुम्ही घरात आल्या दिवसापासून वाईट वाटतंय मला वहिनीबाय. लक्ष्मीवाणी दिसताय तुम्ही. त्या येड्याच्या गळ्यात बांधून सत्यानाश केला आबा इनामदारानं तुमचा. देव कधी बरं करणार नाही त्याचं. सगुणाने कळवळून काढलेल्या या उद्गाराने कावेरीला वाटले, आपण कोलमडून तर पडणार नाही.
कसेबसे स्वतःला सावरीत तिने म्हटले, म्हणजे? आणि मग तिला जी माहिती कळाली होती ती ऐकल्यानंतर तिलाच काय, पण ऐकणाऱ्या तिऱ्हाईत माणसालाही धक्का बसला असता आणि त्याने म्हटले असते, इतकी नीच माणसं असतात या जगात. तिला कळली ती हकीकत अशी होती. त्या छोट्याशा गावात आबासाहेब इनामदारांचे घराणे फार पूर्वीपासून प्रसिद्ध होते. पेशव्यांच्या वेळी इनामदार घराण्यांनी फार मोठमोठे पराक्रम केले होते आणि त्या वेळेपासून आजतागायत त्यांची इनामदारी चालू होती. संततीत भर पडत होती, पण असलेल्या संपत्तीत भर टाकण्याचे काम मात्र कोणीच केले नव्हते. उलट प्रत्येक पिढीचा इनामदार स्वतःला मोठा समजून चैन करीत होता. आबासाहेबांनीही पूर्ववयात बरेच रंगढंग केले होते. जेमतेम पोटाला राहील इतकेच उत्पन्न आता शिल्लक होते. पण राहणी बदलली होती का? छे, ती तशीच, उलट वाढत्या श्रेणीने चालू होती. मुली सासरी नांदत होत्या. मुले दोनच, केशव आणि चंदू. केशवने मॅट्रिक होऊन मुंबईला कॉलेजात जाण्यापर्यंत मजल मारली होती. चंदूने शाळेला केव्हाच रामराम ठोकून गावात नुसतेच हिंडायला सुरुवात केली होती. केशव मुंबईला असताना घडलेली गोष्ट. तो दिसायला चांगला होता, पण लहानपणी बऱ्याच मोठ्या जीवावरच्या आजारातून उठल्यापासून त्याचा मेंदू फार हलका आणि भावनाधीन झाला होता. जरा त्याच्या मनाविरुद्ध झाले की तरी तो संतापे. त्याला कोणी फारसे बोलत नसे. कॉलेजचे आयुष्य चैनीत काढावे नि घरून लागतील तसे पैसे मागवावे या व्यतिरिक्त त्याने मुंबईला काहीच केले नव्हते. पण त्याच्या साऱ्या आयुष्याला एकदम अनपेक्षित विलक्षण बदल मिळावा अशी एक गोष्ट तो इंटरमध्ये असताना घडली. त्याच्या वर्गात एक मुसलमान तरुण होता, मोठा उमदान लाघवी. त्याचा खर्चन कपडे पाहिले म्हणजे केशवला वाटे आयुष्याचा खरा उपभोग घ्यावा या मुसलमानांनीच. तो केशववर विलक्षण प्रीती करी नि केशवही वारंवार त्याच्या घरी जात असे. त्याचा बाप मुंबईतला एक प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर असून मलबार हिलवरचा त्याचा भव्य राहता बंगला सोडला तर ग्रँट रोड, महालक्ष्मी नि दादर मिळून त्याच्या 7-8 चाळी होत्या हे केशवला माहीत होते. इतकेच नव्हे तर इस्लामी धर्माच्या विलक्षण प्रेमामुळे की वेडामुळे तो त्याच्या जमातीत फार मोठा आसामी गणला जाई हेही त्याला ठाऊक होते. मुसलमान मित्राच्या आग्रहाखातर केशव त्याच्या बंगल्यावर जाईच, पण तरीही जावेसे वाटे असे एक जबरदस्त आकर्षण तेथे होते आणि ते म्हणजे त्या मित्राची बहीण रोशन. रोशन नावाप्रमाणे सौंदर्याची रोषणाई होती. वयाने 20, ओठ गुंजेसारखे लाल, काश्मीरात बाळपण गेल्यामुळे कातडीवरचा गुलाबी रंग.
ऐश आराम नसानसात मुरलेल्या केशवला रोशन म्हणजे एक स्वर्गीय गीत वाटू लागले. मुसलमानी वेशात तर रोशन चांगली दिसेच, पण केवळ लहर म्हणून ती जेव्हा गुजराती पद्धतीची भारी साडी नेसे तेव्हा केशवला वाटे स्वर्गात अप्सरा असतात ही केवळ थाप असावी. नव्हे, अशी कल्पना लिहिणाऱ्या कवीने गुजराती वेशातल्या रोशनला पाहिले असते तर खचित त्याने लिहिले असते, स्वर्गातच अप्सरा असतात असे नव्हे, या नाशवंत पृथ्वीतलावर मुंबईत सुद्धा आहेत. खोटे वाटत असेल तर पहा रोशनकडे. केशवचा कॉलेजचा अभ्यास रोशनकडेच होऊ लागला. तीही केशवकडे आकर्षिली जाऊ लागली. प्रथम प्रथम हे कोणाच्या लक्षात आले नाही, पण प्रगतिप्रिय असले तरी ते एक खानदानी मुसलमान घराणे होते. आस्ते आस्ते केशव रोशनकडे ओढला जात आहे आणि रोशनही आपली प्रीतीलता केशवच्या प्रेमजलाने फुलवीत आहे हे घरच्या मंडळींच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. रोशनचा एक चुलता होता, फार धर्मवेडा. एका काफराने आपल्या काबुली द्राक्षाप्रमाणे गोड नि मोहक असणाऱ्या पुतणीशी बोलावे, इतकेच काय आपल्या घरी यावे हेही त्याला आवडले नाही. एक दिवस त्याने केशवची कान उघाडणी केली, इतकी की आयुष्यात कोणाकडूनही बोलणी न खाणारा केशव खूप भडकला. त्याने रोशनच्या काकाला नाही नाही त्या शिव्या दिल्या, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. रोशनच्या वडिलांनी तिला आपल्या गावी पाठवले आणि पुढे तिचे जमातीतल्याच एका तरुणाशी लग्न झाले. आणि ती बातमी कळल्यावर तो प्रीतिवियोगाचा आघात सहन न होऊन केशवचे जे डोके फिरले ते कायमचेच. त्याचे लक्ष अभ्यासातून उडाले. इतकेच नव्हे तर रोजच्या व्यवहारात वागतानाही तो वेड्यासारखा करू लागला. इंटरला एका पेपरात तर त्याने रोशन रोशन अशीच अक्षरे लिहून ठेवली. आबासाहेबांना ही गोष्ट कळताच ते मुंबईला आले. अनेक डॉक्टरी उपाय झाले, पण कशाचाच इलाज चालेना. कधीकधी तो बरा बोले, पण एखाद्या वेळेस असं होई की त्याच्याशी बोलणे एक कोडे होऊन बसे. एका डॉक्टरांचे तर असे स्पष्ट मत होते की त्याला खाण्याच्या जिन्सांमधून असा काही पदार्थ देण्यात आला आहे की त्यामुळे बिघडलेले त्याचे डोके कधी सुधारूच नये. 100 नंबरी नास्तिकसुद्धा प्रसंग येताच देवाला आळवू लागतो. डॉक्टरी उपाय थकल्यामुळे देवस्थाने, अंगारे दुपारे, मंत्रतंत्र, गंडे, ताईत सारे झाले, पण बिघडलेले केशवचे मन कोणीच सुधारू शकले नाही. आबासाहेबांनी त्याला उचलले आणि घरी आणून ठेवले. एक खोली त्याला दिलेली असे. लहर आली तर जेवण खाण नित्य व्यवहार करावे. आबासाहेबांना वाटे कसं होणार याचं. कोणीतरी त्यांना सल्ला दिला, आबासाहेब लग्न करून द्या मुलाचं, येईलही कदाचित ताळ्यावर. सांगणाऱ्याला सांगायला सोपे होते, पण केशवचे लग्न जुळवणे कसे शक्य होते? आजपर्यंतच्या इनामदार घराण्याच्या परंपरेला साजेल अशा बरोबरीच्या प्रतिष्ठित माणसाची मुलगी सून म्हणून मिळाली तरच आबासाहेबांना हवी होती. पण इनामदार झाला तरी वेडा इनामदार कोणत्या मुलीला आवडणार?
अखेरीस कोणीतरी तोडगा सुचवला. असे नाका गरिबाची, हुंडा न घेता उरकावं दोन्ही अंगी. हो, मुलाचं लग्न तर झालं पाहिजे. जिलबीच हवी असे म्हणणारा माणूस काहीच न मिळाल्यानंतर शिळ्या भाकरीला सुद्धा राजी होतो. गरिबाची मिळाली तर गरिबाची, पण एकदा लग्न झालं म्हणजे सुटलो. मुलगा सुधारेल नि धाकट्या मुलाच्या लग्नाला अडचण राहणार नाही. नाहीतर थोरल्याचं लग्न झालं नाही म्हणजे मग लोक म्हणायचे, थोरल्याचं झालं नाही, धाकटा तरी कसा आहे कोण जाणे. आबासाहेब इनामदारांकडे सरकारी वरिष्ठ अंमलदार बरेच वेळा येत आणि त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे नि आवडी निवडीप्रमाणे त्यांची व्यवस्थाही नीट ठेवली जाई. आबांनी सगळ्यांना सांगून ठेवले होते, काही करा, अपराध्याला निरपराधी ठरवता, फासावर लटकला जावा इतकी लायकी असलेल्या व्यक्तीच्या गळ्यात फासाऐवजी फुलांचे हार पडावेत असं करता, मग तेवढं लग्न जमवा माझ्या मुलाचं. देशी आणि विलायती दोन्ही तऱ्हेच्या जंगी मेजवान्या देऊ. अधिकारी मंडळी माना डोलावून म्हणत, वा वा आबासाहेब, अरे तुमचं काम ते आमचं काम, आमचा मुलगा आणि केशव दोन का? अखेरीस त्यांच्याकडे येणाऱ्या एका स्कूल इन्स्पेक्टरनी त्यांच्या मुलाचे लग्न जमवण्याचे श्रेय घेतले. तो इन्स्पेक्टर जातीने मराठा होता. कोकण प्रांतातल्या शाळांवर तपासणीसाठी त्याची नेमणूक झाली होती. तपासणीसाठी जाणारे इन्स्पेक्टर्स मुक्कामाला शाळेच्या हेडमास्तरांकडेच असायचे. कावेरीचे वडील ज्या शाळेचे हेडमास्तर होते त्याच शाळेच्या तपासणीला सदर इन्स्पेक्टर गेले होते. त्यांचा मुक्काम कावेरीच्या वडिलांकडेच होता. कोकणातले शाळा मास्तर किती 18 विश्वे दरिद्री असतात याचा इन्स्पेक्टरला चांगलाच अनुभव होता. जेवायला बसल्यावर कावेरी वाढायला आली होती. शहरात मिळणार नाही अशी दणकट हाडापेराची, किंचित काळी पण पाहता क्षणीच आकर्षक वाटणारी कावेरी पाहिल्यानंतर इन्स्पेक्टरला वाटले, खेड्यातल्या दरिद्री मास्तरला इतक्या चांगल्या मुली असतात. जेवण झाल्यावर सुपारी खाताना इन्स्पेक्टरनी विचारले, मास्तर, मुलीच्या लग्नाचे लाडू देणार की नाही आम्हाला? इन्स्पेक्टरकडून इतका खेळीमेळीचा प्रश्न ऐकून मास्तरना एकदम बढती मिळाल्याचा आनंद झाला. त्यांनी लवून म्हटले, विचार आहे यंदा जमलं तर. हत्तीच्या इतकंच ना, मी जमवतो. खरं तर? पण आमच्या देशावरचा मुलगा चालेल तुम्हाला? नवऱ्या मुलीला आणि शाळा मास्तरला स्वतःच्या आवडीनिवडी ठेवून चालत नाही साहेब. वा वा, छान छान, असं फक्कड स्थळ देतो तुम्हाला. इनामदार माणसं आहेत इनामदार. आ? किंचित अविश्वासाच्या स्वरात मास्तरांनी विचारले, खरं? आम्हाला कसं झेपणार पण? त्याची काळजी तुम्हाला नको. एक एक शब्द सावकाश उच्चारित इन्स्पेक्टर म्हणाले, माणसं फार चांगली आहेत, एक पै हुंडा घेणार नाहीत. फक्त सासरा इथे येऊन पाहून जाईल. ते सांगतील त्या गावी तुम्ही दोघा चौघांनी जायचं आणि लग्न उरकून घ्यायचं, बस.
जणू काही जावई मिळालाच अशा समजुतीने मास्तरनी म्हटले, पण आम्ही कोकणची माणसं. असू द्या हो, शहरातल्या भपक्याला भुलणारे नाहीत इनामदार साहेब. आणि कोकणच्या मुली किती सुरेख असतात हेही त्यांना माहीत आहे. मी सांगतो ना. इन्स्पेक्टर कसं काहीतरी खोटंच सांगतील. ते गेल्यावर मास्तरांना वाटले, आज देवच आला इन्स्पेक्टरच्या रूपाने आपल्याला भेटायला. कावेरीला ती सारी हकीकत आठवत होती. आपले लग्न आपल्या गावी अगर त्यांच्या स्वतःच्या गावी न करता परक्या गावी का केले याचाही उलगडा तिला झाला. न जाणो गावातल्या कोणी चहाडी केली आणि लग्न मोडले तर?